आपल्याला नेहमी अशा लोकांचा अनुभव येत असेल की जे लोक नेहमी इतरांशी अतिशय मगरुरीच्या भाषेत, उर्मट भाषेत बोलत असतात. या लोकांना कोणाशी कधी नीट बोलता येत नाही, दुसरा बोललेला यांना खपत नाही. माझंच खरं आणि माझंच ऐकून घेतलं पाहिजे आणि ते निमूटपणे ऐकून घेतलं पाहिजे आणि मी म्हणेल तसंच समोरच्यानं वागलं पाहिजे, तसंच केलं पाहिजे, अशी प्रवृत्ती या लोकांची असते. ही अशी माणसं आपल्याला पावलोपावली भेटतात. दोन नंबरचे धंदे करणारे, दादागिरी करणारे, थोडीशी सत्ता, थोडा पैसा, थोडे अधिकार, थोडीशी पावर या लोकांकडे आली की या लोकांची भाषा बदलते. थोडक्यात म्हणजे या लोकांना माज असतो, घमेंड असते, अंगावर धावून जायचं, शिवीगाळ करायची, प्रसंगी मारहाण करणे किंवा धमक्या देणे असे प्रकार या लोकांकडून सामान्य माणसाला माणसाच्या बाबतीत घडत असतात. आणि सामान्य माणूस झंझट नको, वाद नको, विवाद नको म्हणून हे लोक गप्प बसतात, माघार घेतात. आणि मग या लोकांचा असा समज होतो की आपल्याला सगळे घाबरतात आणि मग सामान्य गरीब किंवा साधारण माणसांवर हे लोक अन्याय करतात. कोणीतरी राजकीय किंवा एखादी कुप्रवृत्ती, गुंड या लोकांच्या पाठीशी असतात. ग्रामीण भागात दारू, वाळू, धाबे असल्या प्रकारचे धंदे करणारे, सावकारीचे धंदे करणारे, असे व्यवसाय करणारे किंवा मग शहरामध्ये असेच वाम मार्गाने पैसे मिळवून श्रीमंत झालेले जे गुंड गल्लोगल्ली असतात, ह्या व्यक्तींचा अशा उर्मट माजुरी भाषेत बोलणाऱ्या लोकांचा समावेश असतो. अगदी सरसकट सगळे तसे असतातच असंही काही नाही, परंतु जी थोडीफार लोकं अशा प्रवृत्तीचे असतात, गुन्हेगारी प्रवृत्तीचे असतात, लोकांना त्रास देणारे असतात, ही लोकं बाकीच्यांना बदनाम करतात, इतरांनाही त्याचा त्रास होतो. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे या लोकांना असं करणं, या गोष्टी करणं हे मोठेपणाचं वाटतं, प्रतिष्ठेचं वाटतं.
कितीतरी वेळा या लोकांच्या पाठीशी समाजातले स्वतःला मोठे म्हणवणारे प्रतिष्ठित लोक, पोलीस यंत्रणेतील काही लोक, नेते मंडळी या अशा लोकांच्या पाठीशी असतात, या लोकांना सांभाळतात. सर्वसामान्य माणसाला त्रास देणे, लुटणे, त्यांना कशात तरी अडकवणे, एखादी त्या माणसाकडून काही चूक झाली तर त्याच्यात त्यांना पकडणे, त्यांना त्रास देणे, खंडणी वसूल करणे, त्यांच्यावर दहशत माजविणे, त्यांच्या घरातील लोकांना त्रास देणे, त्यांची बदनामी करणे, हे असे उद्योग ही सगळी मंडळी करत असतात. आणि हे असे लोक आपल्याला समाजात बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतात आणि आपल्यालाही त्या लोकांचा त्रास झालेला असतो आणि ही लोक संपूर्ण समाजाला त्रासदायक असतात. आणि असं काही असलं तरी एक गोष्ट या प्रकारचे लोक, या प्रवृत्तीचे लोक विसरतात की हा खेळ काही कालावधीपुरता असतो, कायमचा नसतो. या लोकांचा घडा कधी ना कधी भरणार असतो. प्रत्येकाची वेळ येते आणि प्रत्येकाची वेळ जाते पण. आर्थिक दुर्बलता कधी येऊ शकते, कोणालाही येऊ शकते आणि शारीरिक ताकद माणसाची हळूहळू क्षीण होत जाते, कमी होत जाते आणि असाच माणूस एक दिवशी संपून जातो, त्याची वेळ संपून जाते आणि मग नियतीची चाकं उलटी फिरायला लागतात. कर्माचा फेरा हा कोणालाही चुकत नसतो. या लोकांचे अगदी कुत्र्यासारखे हाल होतात किंवा त्याहूनही वाईट या लोकांना दिवस येतात, त्यांचे हाल होतात. पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. नंतर फक्त पश्चाताप करणं एवढंच आपल्या हातात उरतं. याच्या आधी सगळी मंडळी भ्रमात असतात, कोणी आमचं काही वाकडं करू शकत नाही असा या लोकांचा गैरसमज असतो. तरुण वय, सत्ता, संपत्ती, अंगातली ताकद, अंगातला माज, उन्मत्तपणा, घमेंड, अहंकार याच्यामध्ये ही लोक वाहवत जातात, ही भ्रमात राहतात, यांना काही इतर दिसत नाही. आणि मग वेळ निघून गेल्यानंतर फक्त पश्चाताप करणं एवढंच या लोकांच्या हातात राहतं. त्यामुळं अशा प्रवृत्तीच्या लोकांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की हे सगळं होण्याआधी, नंतर पश्चाताप येण्या येण्या अगोदर आपण सावध झालं पाहिजे, लवकर जागं झालं पाहिजे, या भ्रमातून बाहेर पडलं पाहिजे आणि आपली वागणूक बदलली पाहिजे. कोणाचाही शिव्याशाप, कोणाचाही तळतळाट घेऊ नयेत. लोकांना त्रास देण्याऐवजी लोकांना मदत करावी. भाषा आपली नॉर्मल असली पाहिजे, गोड असली पाहिजे.
राग दूर ठेवला पाहिजे, संयमाने शांततेने राहिलं पाहिजे, संयमाने शांततेने सगळ्यांशी बोललं पाहिजे, समोरच्याला समजून घेतलं पाहिजे, समोरच्याच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत. त्यामुळं मग नंतर वाईट वेळ येत नाही, पश्चातापाची वेळ येत नाही आणि असे पश्चातापाचा धनी होण्यापासून आपल्याला वाचता येतं. या सगळ्या गोष्टी जर ही अशा कुप्रवृत्तीच्या लोकांनी लक्षात ठेवल्या, तुमच्याकडे कुठली सत्ता असेल, तुमच्याकडे अधिकार असेल, तुमच्याकडे पद असेल, तुमच्या सहीने काही लोकांची कामं होत असतील, पण तुम्ही काही चुकीचं करून लोकांना त्रास देत असले, न्यायाचा बा न्यायाच्या बाजूने सोडून काही रकमा घेऊन लोक अन्यायाच्या बाजूने जातात, ह्या अशा गुंड प्रवृत्तीच्या लोकांनाही काही राजकीय मंडळी, पुढारी मंडळी, सत्तेतील मंडळी, अधिकारी मंडळी या लोकांना पाठीशी घालतात, या लोकांना अभय देतात, यांना वाचवतात आणि त्याचा त्रास संपूर्ण समाजाला होतो. त्यामुळं लोकांमध्ये चीड निर्माण होते. तेव्हा अशा प्रवृत्तीची जी काही लोक असतील या लोकांनी सावध झालं पाहिजे. आपल्यापैकी कोणामध्ये असं काही असेल तर आपण सावध व्हायला पाहिजे आणि आपली वर्तणूक, आपलं बिहेवियर, आपली भाषा ही बदलली पाहिजे आणि सामान्य माणसाला, साधारण माणसाला कधी त्रास होणार नाही याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. मित्रांनो, आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावं. या चॅनलवरचे व्हिडिओ हे फक्त फक्त इन्फॉर्मेटिव्ह असतात, माहिती देण्यासाठी असतात. त्याच्यामध्ये कोणताही उपदेश किंवा कुठलाही इतर काही हेतू नसतो. व्हिडिओ पाहून आपल्याला काही मदत झाली, आपल्यामध्ये काही बदल झाला तर त्याचा फायदा आपल्याला सगळ्यांना होतो. आणि आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच आपण आपल्या मित्रमंडळी, नातेवाईकांसाठी शेअर करावा, बेल आयकॉन प्रेस करावं, कमेंट बॉक्समध्ये कमेंट कराव्यात. व्हिडिओ आवडला तरी कमेंट कराव्यात, नाही आवडला तरी कमेंट कराव्यात. डिस्क्रिप्शनमध्ये माझे फोन नंबर्स दिलेले आहेत, त्या फोन नंबर्सवर मला कधीही संपर्क करावा. असे छोटे छोटे सॉफ्ट स्किलसाठी आपण कोर्सेस एक एक दोन दोन दिवसाचे घेतो, त्या संदर्भातसुद्धा आपण अवश्य संपर्क करावा. आणि अशा विषयांवर काही व्हिडिओ बनवत असे वाटत असेल तर तसं डिस्क्रिप्शनमधील फोन नंबरवर माझ्याशी संपर्क करावा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्याला धन्यवाद. आणि पुन्हा एकदा सर्वांना विनंती आहे की आपण अवश्य चॅनल सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओ आपल्या जवळच्या लोकांसाठी शेअर करावा. धन्यवाद.